नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, पुणे तेथे काय उणे असं आपण नेहमी म्हणत असतो आणि ही गोष्ट खरीच आहे. ह्याच पुण्याने अनेक अनेक समाजसुधारक महाराष्ट्राला, देशाला आणि जगाला दिलेले आहेत. ह्याच पुण्याने अखंड महाराष्ट्राचं, देशाचं प्रबोधन केलेलं आहे, समाज प्रबोधन केलेलं आहे. असे मोठमोठे युगपुरुष, महापुरुष, समाजसुधारक, पुरोगामी विचारवंत, प्रतिभावंत, ज्ञानवंत असे ह्या पुण्याने महाराष्ट्रात, देशात दिलेले आहेत. अनेक अनेक प्रकारची माणसं दिलेली आहेत. लोकमान्य टिळक, आगरकर ही जोडी, ह्या जोडीने एक एकानी स्वराज्य आणि आगरकरांनी एक पुरोगामी विचार हा महासुधारणा ही महाराष्ट्रात दिलेली आहे. म्हणजेच महात्मा फुले असतील, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे असतील, गोपाळ गणेश आगरकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, आणखी खूप नावं घेता येतील. ह्यांनी या महाराष्ट्राला, देशाला खूप मोठा विचार दिलेला आहे आणि तो सुधारणेचा विचार दिलेला आहे, क्रांतिकारक विचार दिलेला आहे. ह्या सर्वांनी रानडे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, गोपाळ गणेश आगरकर यांनी शंभर सव्वाशे वर्षापूर्वी महिलांसाठी एवढं मोठं काम केलेलं आहे. स्त्री सुधारणेचं, स्त्री स्वातंत्र्यासाठी यांनी स्वतःचं आयुष्य पणाला लावलेलं आहे आणि समाजाचा रोष पत्करलेला आहे. परंतु दुर्दैवाने ह्याच पुण्यामध्ये ह्या महानुभावांच्या, ह्या महापुरुषांच्या, अशा समाज थोर समाजसुधारकांच्या पुण्यामध्ये काय चाललंय नेमकं? ह्या अशा पुण्यामध्ये पुरोगामी विचारवंतांचं ही पुण्यभूमी असलेले पुणं, ह्या पुण्यामध्ये काय चाललेलं आहे? आत्ताच वैष्णवी हगवणे प्रकरण आणि तिची एक दुसरीच एक आणखीन मैत्रीण की धनश्री चोंधे, आज आणखीन एक प्रकरण एक दोन दिवसामध्ये बाहेर आलेलं आहे, समोर आलेलं आहे, मीडियासमोर आलेलं आहे की तिलाही तिच्याही घरी तिला किती तिचे हुंडासाठी आणि घरून तिच्या त्रास तिला होतो आहे, सासरून तिला त्रास झाला आणि ह्या सासऱ्याला कंटाळून ती पोलीस स्टेशनला गेली, तिथेही कोणी न्याय दिला नाही. आणि वैष्णवी हगवणे ही तर बिचारी त्याच्यामध्ये बळी पडली, मृत्युमुखी पडली. आता ते हत्या की आत्महत्या हे अजून सिद्ध व्हायचं आहे. परंतु हे आपल्या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काय चाललं आहे? महिलांवर अत्याचार जे होत आहेत आणि हे हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथेसाठी की माहेरून पैसे आणा, ही अशी किती अनिष्ट प्रथा ही चाललेली आहे. काय आपण विचार समाजाला देणार? आणि दुर्दैवाने हिंदू धर्मातच चाललेलं आहे, हेही दुर्दैव आहे पुढचं की आम्ही सांगतो आमची एवढी महान संस्कृती आहे, संस्कृतीमध्ये स्त्रीला आम्ही देवता मानतो, स्त्रीला पूज्य मानणारी आमची संस्कृती, देवता मानणारी, दैवतासम मानणारी आमची संस्कृती आहे. मग हे स्त्रीचे हाल चाललेले ह्याच्यावर आम्ही विचारमंथन झालं पाहिजे.
ह्याच्यावर नक्कीच एक चिंतन झालं पाहिजे, विचारमंथन झालं पाहिजे की का अशी अवस्था आली की आज कुठला काळ चाललेला आहे, कोणत्या काळात आम्ही वावरत आहोत आणि आम्ही मुलगी झाली म्हणून, स्त्री म्हणून एका स्त्रीला पैशासाठी तिच्या माहेरून हुंडा आण, हे आण, ह्याच्यासाठी तिचा बळी घेतला जातो, तिला त्रास दिला जातो. आमची कायदा सुव्यवस्था काय काय करते आहे? ह्यांनी आपले अण्णाभाऊ साठेंनी जे म्हटलेलं आहे की ते दुर्दैवाने ते बरोबर खरं होताना दिसतं आहे की कायदा कुणासाठी असतो, तर त्यांनी अण्णाभाऊ साठे सरळ सरळ म्हटलेलंच आहे की धन धनदांडग्यांसाठी असतो. धनदांडग्यांनी वाकवण्यासाठी तो कायदा असतो, असंच अण्णाभाऊ साठेंनी म्हटलेलं आहे. आणि त्याचा प्रत्यय ठाई ठाई येतो आहे. ती धनश्री चोंदे जी आहे ती सासरच्या जाचाला कंटाळून ती न्याय मागण्या म्हणून साठी म्हणून पोलीस स्टेशनला गेली, तिथे न्याय तिथं तिला न्याय मिळाला नाही. मग न्याय कुणाला मिळतो? न्याय ज्याच्याकडे धन आहे आणि दांडगाई आहे त्यांनाच मिळतो का? आपण म्हणतो कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे, न्यायाचं राज्य आहे. मग नक्की कायदा कुणासाठी आहे? नक्की न्याय कुणासाठी आहे? आणि कुणाला पोलीस स्टेशनला गेल्यावर किंवा आणखी कुठल्याही सरकारी कार्यालयात गेल्यावर किंवा न्यायव्यवस्थेत गेल्या न्यायसंस्थेमध्ये गेल्यासमोर न्याय मिळणार आहे? म्हणजे जो खरंच दुबळा आहे, गरीब आहे, निराधार आहे, ज्याच्या पाठीशी कुणी नाही, त्याला न्याय देणार कोण आणि त्याच्या पाठीशी राहणार कोण? मग कायदे धन धन धांडग्यांचे धनदांडगे आहेत, गुंडपुंड आहेत, त्यांच्या संरक्षणासाठी त्यांच्या हितासाठी कायदे आहेत का? असाही प्रश्न सर्वसामान्यांना पडला तर तो गैर नाही, चुकीचा नाही. मंडळी, हुंडाबळी ही खूप जुनी प्रथा आहे खरं तर. आत्ता स्वातंत्र्य म्हणून आपल्या जवळजवळ अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वर्ष होऊन गेलेली आहेत, पण एवढ्या वर्षात ही प्रथा अजून दुर्दैवाने बंद झालेली नाही का? तर बंद झालेली नाही असंच वाटतंय. खरं तर कुठल्या काळ आज स्त्री कुठे अंतराळात पोचलेली आहे, मंगळावर चंद्रावर स्त्री पोचलेली आहे. अनेक मोठमोठ्या स्त्रियांच्या पण समाजासमोर उदाहरण आहेत आणि देत असतो उदाहरणं. मग ह्या सगळ्याचं प्रबोध समाज प्रबोधनाचा आणि ह्याचा सगळ्याचा उपयोग काय? काय आमचं प्रबोधन होतंय? एवढी खालची पातळी आम्ही गाठतो कशी? परंतु आजची स्त्री ही खरं तर उच्च शिक्षितच नव्हे तर उच्च शिक्षित आहे, अत्यंत बुद्धिमान आहे, प्रतिभावान आहे, ती प्रज्ञावान आहे, स्वतः निर्णय घेण्याची क्षमता तिच्यात आहे, कर्तृत्ववान आहे. परंतु मला ह्याची एक खंत वाटते की लग्नानंतर त्रास होतोय तो वेगळा, लग्नानंतर त्रास होईल तेव्हा माहेरच्या तिच्या पा माहेरच्यांनी पण आणि समाजाने पण आणि त्या मुलीच्या मित्रमंडळींनी पण तिच्या पाठीशी राहणे हे काम आहे. आमचा महिला आयोग काय करतो? महिला आयोग स्थापना कश स्थापन कशासाठी झालेला आहे? स्त्रियांना न्याय देण्यासाठी ना. मग तो का न्याय देऊ शकत नाही आहे?
परंतु ही एक गोष्ट आहे, लग्नानंतरची एक गोष्ट वेगळी आहे की तिला त्रास जो होतो तो हुंडाबळीसाठी त्रास झालेला आहे. तिच्या माहेरच्यांनी आणि बाकी समाजाने पण तिच्या पाठीशी, स्त्रीच्या पाठीशी राहिलं पाहिजे. परंतु मुख्य मुद्दा असा आहे की आजच्या या उच्चशिक्षित मुलींनी, चांगल्या या कर्तबगार कर्तृत्ववान मुलींनी असा ठाम निर्धार करायला हवा की हुंडा घेणाऱ्या मुलाशी मी लग्न करणार नाही. त्याने आईवडिलांना हे सांगितलं पाहिजे. ह्याचं कारण ह्या धनश्री आहे चोंदे, तिच्याही आईवडिलांनी पैसे दिले लग्नामध्ये, हुंडा दिलेला आहे. आणि हगवणे प्रकरण जे आहे, राजेंद्र हगवणे त्यांची जी सून आहे, तेव्हा ह्यांनाही सुनेच्या माहेरून हुंडा लग्न करताना काहीतरी एकावन्न तोळे आणि एकावन्न लाख आपण असं ऐकतोय सगळी, तेवढे दिलेले आहेत. मग त्यावेळेला ह्या महिला, ह्या मुली विरोध आईवडिलांना का करत नाहीत? की आईवडिलांना आपली शेत जमीन असेल, घर असेल, काही जमीन जागा जमीन घाण ठेवावी लागते, कर्ज काढावं लागतं आणि ते फेडण्यात त्यांचं आयुष्य जातं. मग हे मुलींना समजत नसेल का की आपले आईवडील आता हुंडा देऊन आपलं लग्न करतायत, म्हणजे एक प्रकारे आपलं विकत देत, आपला लिलाव आपला होतो आहे एक प्रकारे म्हणायचं तर. तर ही वाईट गोष्ट आहे. मुलींनी ह्याच वेळी विरोध करायला हवा. मुलींनी आत्ताच्या ह्या गोष्टीला विरोध करायला हवा आणि ठामपणे हे सांगायला हवं, असं ठामपणे बजावायला हवं की आईवडिलांना सांगायला हवं की हुंडा देणाऱ्या मुलाशी मी लग्न करणार नाही, असा संकल्प करायला हवा. आत्ताच्या ह्या ज्या तरुण मुली आहेत ह्या सगळ्या अतिशय सुविद्य आहेत, उच्च शिक्षित आहेत, विचारी आहेत. तर त्यांनी त्यांच्याकडे निर्णय क्षमताही आहे, त्या खंबीर आहेत. त्यांनी असा ठाम निर्णय करावा, निर्धार करावा, संकल्प करावा की हुंडा घेणाऱ्या मुली मुलाशी मी लग्न करणार नाही. हे लग्नाआधी एवढं तुम्ही करू शकता. लग्नानंतरचा त्रास झाला त्यासाठी कायदे कडक झाले पाहिजेत, पोलीस स्टेशनला सरकारने तंबी दिली पाहिजे, सरकारचं लक्ष पाहिजे, सरकारचं नियंत्रण पाहिजे. आणि आमच्या संस्था ज्या बनलेल्या आहेत ह्या स्त्रियांच्या रक्षणासाठी त्याही सक्षम बनल्या पाहिजेत आणि त्या निपक्षपाती असल्या पाहिजेत. आमची यंत्रणा निपक्षपाती असली पाहिजे. ती धनदांडग्यांच्या साठी असं वाटतं कामा नये, तर ती गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आहे. आणि कुणी निपक्ष ते निपक्षपाती न्याय झाला पाहिजे. तो कुणी असेल, तो शिक्षित अशिक्षित, गरीब श्रीमंत, तिथे न्याय हा निपक्षपाती झाला पाहिजे ह्या यंत्रणांकडे. त्यासाठी आमच्या लोकशाहीतल्या यंत्रणा या निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे आजच्या स्त्रीने किंबहुना आजच्या तरुण मुलींनी असा संकल्प करायला हवा की हुंडा घेणाऱ्या मुलाशी मी लग्न करणार नाही, असं त्यांनी आई वडिलांना निक्षून सांगितलं पाहिजे की एक रुपया जरी तुम्ही समोरच्याला हुंडा दिला तरी मी लग्न करणार नाही. आणि हुंडा मागणारा हा गुन्हेगार आहे, हुंडा देणारा पण गुन्हेगार असतो.
मंडळी, कधीही पैसे घेणारा जसा जबाबदार असतो, गुन्हेगार असतो, तसं पैसे त्याला देणाराही गुन्हेगार असतो. लाच घेणारा गुन्हेगार आणि लाच देणाराही त्याच्यापेक्षा मोठा गुन्हेगार आहे, कारण सवय त्याच्यामुळे लागत असते, त्या देणाऱ्यामुळे सवय घेणाऱ्याला लागते. त्यामुळे मुलींनी असा संकल्प करायला हवा की यापुढे हुंडा देणाऱ्या, हुंडा घेणाऱ्या मुलाशी मी लग्न करणार नाही, असं त्यांनी आई वडिलांना निक्षून सांगितलं पाहिजे. मंडळी, ह्या ह्याच्यामध्ये घटनेमध्ये अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि वैष्णवी महागावणे जी आहे तिला काही करून न्याय मिळायला हवा. आणि त्यानंतर धनश्री चोंधे आत्ता आहे, ती तर माध्यमासमोर येऊन सांगत आहे, तिचं कौतुक हे केलंच पाहिजे. ती ज्या निर्भयपणे सांगत आहे सगळं, तिचं कौतुक केलं पाहिजे आणि सगळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ह्यांना न्याय, पीडित आहे, पीडित आहेत, ह्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी समाज म्हणून आपण कधी देणं लागतो, आपली बांधिलकी आहे. समाज म्हणून आपण सगळ्यांनी, जे ह्या दोघे आहेतच, परंतु त्या एक तर यातली स्वर्गवासी आहे आणि दुसरी आता न्याय मागते आहे, तेव्हा अशासारख्या अजूनही केसेस घटना महाराष्ट्रात घडत असणार आहेत. ह्या सर्वांनाच न्याय मिळायला हवा, त्यांच्या पाठीशी समाज म्हणून आपण सर्वांनीच राहायला हवं. मंडळी, यावर आपलं काय अभिप्राय आहे आपण जरूर नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.